वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
डोंबिवली खासदार shrikant shinde यांच्या खासदार क्रीडा संग्रामाला सुरुवात. डोंबिवली क्रीडा संकुलात खासदार shrikant shinde यांच्या वतीने खासदार क्रीडा संग्रामाचे आयोजन करण्यात आले. या क्रीडा संग्रामात कुस्ती, कबड्डी, स्विमिंग, फुटबॉल असे अनेक खेळाच्या स्पर्धा होणार आहेत. या क्रीडा संग्रामाची सुरुवात सुप्रसिद्ध कुस्तीपटू सिकंदर शेख विरुद्ध दिल्ली केसरी छोटा गणी या दोघांमधील कुस्तीने झाली. या कुस्तीत सिकंदर शेखने दोन मिनिट छप्पन्न सेकंदात दहा ते शून्य गुणांनी छोटा गणीला चितपट केलं. दुसरीकडे सुप्रसिद्ध महिला कुस्तीपटू वैष्णवी पाटील विरुद्ध साताऱ्याची गोल्ड मेडलिस्ट शिवांजली शिंदे यांच्यात कुस्तीत अवघ्या दोन मिनिटात वैष्णवी पाटील हिने शिवांजलीला चितपट केलं आहे. वीस चोवीस तास साठी कल्याण प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
खासदाराकडून काय सांगणार?
आज डोंबिवली क्षेत्रामधील संत सावराम महाराज क्रीडा संकुल येथे या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार यांच्या माध्यमातून खासदार क्रीडा संग्रामाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हर्ष पाटील गोवे आणि धीरज चौधरी टेमघर.
या क्रीडा संग्राममध्ये सोळा प्रकारच्या खेळ असणार आहेत. त्याच्यात बुद्धिबळ असेल, बॅडमिंटन असेल, टेबल टेनिस असेल, कबड्डी असेल, कुस्त्या असतील, स्विमिंग असेल, अनेक प्रकारचे असे इथे खेळ आहेत. मी मनापासून खासदार साहेबांचा अभिनंदन, आभार करेन, मानेन की या डोंबिवली क्षेत्रात आमच्या असलेल्या ठाणे जिल्ह्यातील सर्व खेळाडू असतील, क्रीडापटू असतील, क्रीडा समर्थक असतील, यांच्याकडे एक पर्वणी दिले, त्यामुळे अतिशय आनंदाचं वातावरण आहे.
यानंतर होणारी कुस्ती धनंजय भंडारी उंबर्डे लाल कास्टूममध्ये तयार राहायचं आहे आणि प्रेम पाटील सापर्डे निळ्या कास्टूममध्ये तयार राहायचं आहे.
मी साहेबांचा मनापासून आभार मानतो.
हा सर, अ, एवढं मोठं आयोजन खासदारच्या वतीने झालं, काय सांगाल?
आज आपण बघत आहात तर खासदार shrikant shinde साहेब यांच्या वतीने खासदार क्रीडा संग्राम हा एकदम ऑलिम्पिक लेवलचा क्रीडा प- स्पर्धेचा कार्यक्रम
हॅलो, सर्व सन्माननीय मान्यवरांना विनंती करतो, आपण सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत क्रीडापटूंना. सर्वांना विनंती, पुन्हा मंचावर येऊन स्थानापन्न व्हावं.
आपण आज इथे अनुभवत आहोत. ह्या जिल्ह्यातील तालुक्यातील सर्व खेळाडूंना व्यासपीठ मिळावं, सर्व प्रकारच्या खेळाडूंना व्यासपीठ मिळावं म्हणून माननीय खासदार shrikant shinde साहेब यांनी हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आज चार तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत, बारा तारखेला याचा सांगता समारंभ ह्याच मैदानावर होणार आहे.
किशोर गट यानंतर होणारे सामने रामतरू स्पोर्ट्स ठाणे, माऊली प्रतिष्ठान, Rahul Kalyan D V S sports foundation.
विविध स्पर्धा वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन त्यांचा पूर्ण समारंभ इथे केला जाणार आहे.
आपण खेळण्या दृष्टी तयार राहायचंय.
एक चांगली स्पर्धा म्हणजे दर्जेदार स्पर्धा प्रत्येक खेळाडूला
किशोर गट, रा-, रामतरू स्पोर्ट्स ठाणे, माऊली प्रतिष्ठान,
चालोनची कुस्ती होती.
इथे खेळायला मिळणार आहे.
राहुल Kalyan D V S
या कुस्तीमध्ये
त्यामुळे
sports foundation.
Rohit Bhagat Saparde हा पेलवान विजयी झालेला आहे.
खासदारांचं विशेष कौतुक केलं पाहिजे आणि खेळाडूंना व्यासपीठ मिळवून दिल्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
धन्यवाद पेलवान. चला प्रज्योत भंडारी चौधरपाडा
तिला घे पुढे. ती एवढी मेहनत करते.
खा खासदार क्रीडा संग्राम त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि चार ते बारा फेब्रुवारी या कालावधीमध्ये हा क्रीडा संग्राम होणार आहे. सा संत सावळाराम क्रीडा संकुल येथे मुख्य खेळ होणार असतील, स्पर्धा होणार असतील, तरी कल्याण लोकसभा क्षेत्रातील विविध शहरामध्ये विविध खेळ खेळले जाणार आहेत आणि बारा तारखेला याचा समारोप होणार आहे. समारोपाकरता माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे उपस्थित राहणार आहेत. या महाक्रीडा संग्राममध्ये सोळा प्रकारचे खेळ आहेत आणि विविध महाराष्ट्र पातळीवर, राज्य पातळीवरचे खेळाडू येथे खेळणार आहेत. सर्वच क्रीडा संस्था असोसिएशनच्या सहकार्याने ही क्रीडा यशस्वी करण्यासाठी आणि भव्य दिव्य असं या क्रीडा स्पर्धेचं आयोजन डॉक्टर श्रीकांतजी शिंदे खासदार यांनी केलेलं आहे. उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद आहे. खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी एक मोठा क्रीडा प्रकार आणि स्पर्धा या ठिकाणी आयोजित करून खेळाडूंना प्रोत्साहन दिलेलं आहे आणि ही स्पर्धा सातत्याने सुरू राहणार आहे.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.